नमस्कार, मी डॉक्टर सूरज पवार, चेअरमन व मॅनेजिंग डायरेक्टर, कॅन्सर व robotic surgeon, Kolhapur cancer centre. Jaundice म्हणजे कावीळ हे कॅन्सरचं अतिशय महत्त्वाचं लक्षण आहे. त्यामुळे जॉन्डिस झाला तर आपण औषधं घेऊ, कुठेतरी ट्रीटमेंट घेऊ आणि तो जॉन्डिस आपोआप कमी होईल. तो वेगळ्या प्रकारचा जॉन्डिस असतो, पण जो लिव्हरमध्ये हिपेटायटिस किंवा व्हायरल इन्फे व्हायरल हिपेटायटिस इन्फेक्शन याच्यामुळे होऊ शकतो. पण ऑब्स्ट्रक्टिव्ह जॉन्डिस नावाचा एक प्रकार आहे की पित्ताशयाची जी पिशवी आहे त्या पित्ताशयाच्या पि पिशवीतनं पित्त पित्ताशयाच्या नळीमध्ये येतं, ज्याला कॉमन बाईल डक्ट म्हणतो आम्ही. आणि ते कॉमन बाईल डक्ट जिथे छोट्या आतडीमध्ये ओपन होतं त्या ठिकाणी जर कॅन्सर झाला असेल, पेरी अँप्युलरी किंवा अँप्युलरी कॅन्सर असं म्हटलं जातं. किंवा स्वादुपिंडाचा जो अलीकडचा जो हेड हेड ऑफ पॅनक्रियाज म्हणतो, जो डोक्याचा तिथला भाग आहे स्वादुपिंडाचा हेड, तिथे जर ट्युमर असेल आणि त्याच्या प्रेशरमुळे पित्त ब्लॉक होत असेल, पित्त आतडीमध्ये येत नसेल, तर त्याला ऑब्स्ट्रक्टिव्ह जॉन्डिस म्हणतात. हा जॉन्डिस औषधोपचाराने बरा होत नाही. तिथे मेकॅनिकल प्रॉब्लेम आहे, मेकॅनिकल ब्लॉक आहे. त्यामुळे पित्त असेल, कावीळ झाली असेल तर ताबडतोब इन्व्हेस्टिगेशन्स करणं गरजेचं आहे. तर ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन खूप सोपे आहेत. एकतर ब्लड टेस्टमध्ये हे कळतंच आपल्याला, आणि कावीळ म्हणजे डोळे पिवळे होणे, लघवी पिवळी होणे, त्वचेवरती खाज उठणे, ही सगळी लक्षणं जी आहेत, तर त्यासाठी इन्व्हेस्टिगेशन जे आहेत की सी टी स्कॅनमध्ये बऱ्याच वेळा त्याचं निदान होऊ शकतं. एंडोस्कोपीने आपल्याला दुर्बीण घालून जिथे पेरी अँप्युलरी किंवा अँप्युलरी कॅन्सर आहे, जिथे पित्ताशयाची पिशवी ओपन होते छोट्या आतडीमध्ये, त्या ठिकाणी जाऊन त्याचं बायोप्सी घेऊन डायग्नोसिस केलं जातं. सी टी स्कॅनमध्ये कळू शकतं की स्वादुपिंडाचा आहे का पित्ताशयाच्या नळीचा अँप्युलरी पेरी अँप्युलरी कॅन्सर आहे. स्वादुपिंडाचा कॅन्सर असेल तर त्याचं सी टी गायडेड बायोप्सी करून पटकन त्याचं निदानसुद्धा केलं जातं. आणि मग डिपेंडिंग अपॉन the stage, कुठल्या स्टेजमध्ये हा कॅन्सर आहे त्याप्रमाणे पुढे ट्रीटमेंट केली जाते. अर्ली स्टेजमध्ये असेल तर हा कॅन्सर आपण ऑपरेशन करून पूर्ण मुळासकट काढू शकतो. त्यातल्या त्यात पेरी अँप्युलरी किंवा अँप्युलरी कॅन्सर ह्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत, म्हणजे पेशंट पूर्णपणे बरासुद्धा होऊ शकतो. आणि त्यातल्या त्यात स्वादुपिंडाचा जर असेल तर तो जे थोडा ॲग्रेसिव्ह आहे, पण तो सुद्धा अर्ली स्टेजमध्ये आपण त्याचं निदान केलं तर त्याचे सुद्धा रिझल्ट खूप आपल्याला चांगले मिळू शकतात. त्यामुळे कावीळ होणे, जॉन्डिस हे लक्षण आहे, हे ताबडतोब त्याचे इन्व्हेस्टिगेशन्स करून निदान करणं गरजेचं आहे. ॲडव्हान्स स्टेजमध्ये जर हा कॅन्सर गेला स्वादुपिंडाचा, पॅनक्रियाचा, तर मात्र प्रॉब्लेम होऊ शकतात. प्रॉब्लेम म्हणजे तो आजार पूर्ण बरा होण्याची शक्यता कमी होते. त्यामुळे हे लक्षण अतिशय इम्पॉर्टंट आहे.
त्याचं डायग्नोसिस अर्ली स्टेजमध्ये जर आपण केलं आणि ऑपरेशन करून पूर्ण तो आजार मुळासकट काढला, ऑपरेशन हे खूप मेजर ऑपरेशन आहे, त्याला पॅनक्रियोटिको डिओडेनेक्टॉमी असं त्या ऑपरेशनचं नाव आहे किंवा व्हिपल सर्जरी पण असं म्हणतात, की त्याच्यामध्ये स्वादुपिंडाचा हेडचा जो पार्ट आहे, छोटी आतडी जी आहे डिओडेनम आणि पित्ताशयाची नळी, पित्ताशयाची पिशवी हा तेवढा पूर्ण भाग मुळासकट काढला जातो आणि परत ते सगळं रिकनेक्शन इतर ठिकाणीची आतडी वापरून ते परत सगळं जोडलं जातं. त्यामुळे नॉर्मल परत फ्लो जो आहे तो राहतो आणि काही त्याचे साईड इफेक्ट्स किंवा हे एवढं सगळं काढल्यानंतर कसं होणार तसं काहीही प्रॉब्लेम नसतो. अतिशय मेजर ऑपरेशन आहे आणि ह्या ऑपरेशनचे आता सक्सेस रेट्स खूप वाढलेले आहेत, कारण सर्जिकल टेक्निक्स, टेक्नॉलॉजी खूप ॲडव्हान्स झालेली आहे. हार्डली ब्लिडिंग होत नाही, फारच कमी होतं, इन्फेक्शनचे चान्सेस कमी, रिकव्हरी लवकर होऊ शकते. हे सगळे टेक्निकल ॲडव्हान्समेंट जे झालेले आहेत सर्जरीमध्ये, ॲनेस्थेशियामध्ये, त्यामुळे त्याचा रुग्णांना डेफिनेटली फायदा मिळतो. तर जॉन्डिस हे लक्षण दुर्लक्ष करण्यासारखं नाही आहे. ते असेल तर ताबडतोब इन्व्हेस्टिगेशन्स करून डॉक्टरांकडनं करून घेणं गरजेचं आहे आणि अर्ली डायग्नोसिस झालं तर हा कॅन्सर पूर्णपणे बरा होऊ शकतो. त्यामुळे कॅन्सर म्हणजे कॅन्सल असं समजू नका. त्याच्यावरती अर्ली डायग्नोसिस आणि योग्य ट्रीटमेंट जर झाली तर हा कॅन्सर पूर्णपणे बरा सुद्धा होऊ शकतो.